C Marathi, चर्चाही होणारच.
तारदाळ तालुका हातकणंगले गावाची सून आणि दत्तवाड तालुका शिरोळ गावची कन्या प्रियांका निलेश खोत यांनी दुःख बाजूला सारून सैन्यात लेफ्टनंट पद मिळवलं आहे. चेन्नई येथे प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांची नियुक्ती झाली आहे. त्यांचे पती निलेश खोत यांचं निधन झालं होतं. त्यांच्या स्मरणार्थ प्रियांका सैन्यात भरती झाल्या. गावी परतल्यावर ग्रामस्थांनी त्यांचं जोरदार स्वागत केलं. प्रियंकाने या यशाचं श्रेय कुटुंबाला दिलं आहे. प्रियांका या स्वर्गीय नाईक निलेश खोत यांच्या पत्नी आहेत. निलेश खोत भारतीय सैन्यात सिग्नल्स कॉर्प्समध्ये कार्यरत होते. 2022 साली अचानक आलेल्या हृदयविकाराच्या झटक्यामुळे त्यांचं अकाली निधन झालं. तर त्यांच्या फक्त 1.5 महिना आधी निलेश यांनी वडिलांना गमावलेलं होतं. अल्पावधीत घडलेल्या या दुहेरी अपघातामुळं खोत कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला होता. मात्र या संकटामुळे खचून न जाता प्रियांका यांनी पतीच्या स्मृती जपण्यासाठीच सैन्यात दाखल होण्याचा निर्णय घेतला होता आणि आता जिद्दीने प्रयत्न करून त्याने आपलं ध्येय साध्य केलं. लेफ्टनंट पदाची नेमणूक मिळाल्यानंतर प्रियांका खोत आपल्या गावी तारदळ इथं परतल्या असता गावकऱ्यांनी त्यांचं जोरदार स्वागत केलं. गावातील प्रमुख मार्गावरून पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली आहे. प्रियांकाच्या या परतीच्या क्षणाला गावानं सामाजिक सोहळ्याचं स्वरूप दिलं. मिरवणुकीनंतर त्यांचा औपचारिक सत्कार गावकऱ्यांच्या वतीनं करण्यात आला. गावची सून अशा पद्धतीनं सैन्यात अधिकारी झाली याचा अभिमान गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर झळकत होता. तारदाळचं नाव देशपातळीवर पोहोचवलं हा आमच्यासाठी गौरवाचा क्षण आहे, अशा भावना ग्रामस्थांनी व्यक्त केल्या. गावकऱ्यांनी सत्कार केल्यानंतर आपलं मत मांडताना प्रियांका यांनी सांगितले की हा क्षण माझ्यासाठी आणि कुटुंबासाठी अत्यंत खास आहे. पती सैन्यात असतानाच मला सैन्याबद्दल ओढ लागलेली होती, तर पतीच्या निधनानंतर माझ्या कुटुंबाकडून मला खंबीर आधार मिळाला आणि त्यातूनच सैन्यात जाण्याची प्रेरणा मिळाली. तर आर्मी म्हणजे केवळ नोकरी किंवा प्रोफेशन नाही, तर तो जीवनाचा मार्ग आहे. दरम्यान पतीचं निधन, कुटुंबियांना आधार देण्याची जबाबदारी आणि स्वतःच्या सैनिकी कारकिर्दीचं स्वप्न यांचा संगम साधत प्रियांकानं आज लेफ्टनंट म्हणून नवा प्रवास सुरू केला. एकेकाळी वैयक्तिक वेदनेतून गेलेल्या या तरुणीनं आज संपूर्ण परिसरातील महिलांसाठी प्रेरणेचा दीप प्रज्वलित केला. भारतीय सैन्याच्या गणवेशातील त्यांची नवी ओळख हे केवळ वैयक्तिक अभिमानापुरती मर्यादित न राहता संपूर्ण जिल्हा आणि राज्याच्या नावलौकिकात भर घालणारी ठरली आहे. सी मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.